ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या ऊस क्षेत्रात उभा आहे ते क्षेत्र आहे दौंड तालुका गिरीम या गावामध्ये. प्रगतशील बागायतदार कानडे सर यांचा हा प्लॉट आहे. तर कानडे सरांच्या प्लॉटवरती आपण चार ते साडेचार महिन्याचा ऊस असताना आपण जाधव सर शूटिंग घेतलं होतं इथं, चार ते साडेचार महिन्याचा. त्याच्यानंतर आपण चर्चासत्र घेतलं होतं. शंभर ते दीडशे शेतकऱ्यांनी या चर्चासत्रात जे सहभाग होऊन ऊस पाहणी केली होती त्याच प्लॉटवर आज आपण उभा आहे. हा ऊस आहे तेरा महिन्याचा. त्यामुळे आम्ही म्हटल्याप्रमाणे की याच ऊसाचा हार्वेस्टिंग जेव्हा चालू असेल तेव्हा आपण हा ऊसाचा प्लॉट शूट करू. तर तोच आज हा प्लॉट आहे जो आपण चर्चासत्रावेळी पाहणी केली होती आणि आपण सांगितलं होतं की आपण हाच प्लॉट आपण हार्वेस्टिंग वेळी दाखवूया. तर आपण या ऊसाबद्दलच्या शेतकऱ्यांकडून आपण ओळख करून घेऊ. आणि ज्या क्षेत्रामध्ये आपले गिरीम या गावामध्ये गिरीम या भागात काम पाहतात ते श्री योगेशजी जाधव सर यांचं आउटलेट आहे. त्यांच्या माध्यमातून या ऊसावरती जे आपण मार्गदर्शन केले तर ते शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊया. तर सर, आपली ओळख आणि गाव वगैरे सांगा इतर शेतकऱ्यांना.
माझे नाव मोहन बबन कानडे, मुक्काम पोस्ट गिरीम, तालुका दौंड.
मोहन कानडे साहेबांचा हा ऊस आहे. तर आता ही लागण कधीची सर आपली?
ही पाच सप्टेंबरची लागण आहे.
पाच सप्टेंबर.
हां,
आज आहे नोव्हेंबर, साधारण सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसची लागण आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे सप्टेंबर ते सप्टेंबर तेरा महिन्याचा ऊस झालाय हा. तेरा महिन्यात आज ऊसाची म्हणजे जी क्वांटिटी आहे, तुम्ही आज अर्धा प्लॉट हा आपण दाखवा, अर्धा प्लॉट गेलेला आहे ऊसामधला. तर अर्धा प्लॉट गेलेला असताना याच्यामध्ये किती टन आतापर्यंत ऊस गेलाय?
त्यात ऐंशी प्लस म्हणजे चौऱ्याऐंशी टन गेला आहे.
चौऱ्याऐंशी टन ऊस गेलाय. म्हणजे चार खेपा गेल्यात एकवीस ते बावीस टनाचे ट्रॉली, तर चार खेपा गेल्यात. आणि आता हे जे समोर ऊस हार्वेस्टिंग म्हणजे जे छाटणी चालू आहे, तर आपण शेवट स्लिपा दाखवूयाच. कुठल्या ऊस म्हणजे कुठं जातोय हा ऊस आता?
दौंड शुगर.
दौंड शुगरला. तर आपण त्याच्या स्लिपा दाखवूया शेतकरी मित्रांना की आपण जे ऊस क्षेत्रावरती इथून मागे शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा टनापर्यंत एकरी ॲव्हरेज काढले, पण ते सोळा सतरा टन म्हणजे महिन्याचे ऊस असतात.
महिन्यात
आज हा तेराच महिन्याचा ऊस आहे. तर कांड्यांची संख्या किती आज ऊसामध्ये?
पस्तीस छत्तीस आहे.
पस्तीस, छत्तीस, सदोतीस पर्यंत. आपण ही शेतकरी मित्रांना प्रत्यक्ष मुळीच दाखवूया ऊसाची. आणि तो आपण बांधलेला आहे ऊस, तो आता आपण शेतकरी मित्रांना जे यूट्यूब चॅनलवरती पाहतायत ऊस, तर ते ऊसाची लांबी फक्त तेरा महिन्याचा आहे शेतकरी मित्रांनो ऊस हा.
तर त्याचे आत्ता जे मुळे आपण समोर पाहतोय ते कमीत कमी तीन तुकडे झालेले आहेत. कानडे साहेब बरोबर ना?
हो, तीन तुकडे.
एका ऊसाचे तीन तुकडे होते तेव्हा एक मुळी तयार होते. तर शेतकरी मित्रांनो, हा जो ऊस आहे समोर शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचा, आणि ते शेतकरी मित्रांनी आपल्या ramaagrotech कंपनीवर आणि जाधव सरांवर विश्वास ठेवून जे शेड्यूल चालू केले, त्यांचं तीस पस्तीस एकर क्षेत्र आहे, पण ramaagrotechच्या माध्यमात सहा एकर ऊसावरती त्यांचं शेड्यूल चालू आहे. तर त्यातलाच हा आपण आज जो एपिसोड पाहतोय तो म्हणजे की चौथ्या महिन्यातलं एक शूटिंग, त्याच्यानंतर ह्याच प्लॉटवर चर्चासत्र आणि हा आता समक्ष हार्वेस्टिंगचा प्लॉट. तर आपण कांडी मोजूया, पेरे ऊसाची कांडी मोजा बरं त्याकडे पासून लास्ट
मजा मजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा.
हां, दहा, अकरा, बारा,
पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
छत्तीस.
शेतकरी मित्रांनो, ही छत्तीस कांडीवरती ऊस आहे आणि तेरा महिन्याचा ऊस आहे हा. तर शेतकरी मित्रांनो, हे सांगायचे कानडे साहेब, ह्या ऊसाला आपण काय वापरले?
रा रामा ॲग्रोटेकचे सर्व वापर केलेले.
म्हणजे ramaagrotechचं टोटल शेड्यूल आहे, ह्याच्यात बाकी कुठलं रासायनिक दाणेदार युरिया काय?
टोटल कुठलंही कुठलं रासायनिक काही नाही, काहीच नाही टाकलेलं बघ.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
कारण शेतकरी मित्रांचा विश्वास बसत नाहीये की तुम्ही सांगताय हे समोर दाखवतोय आम्ही.
हा, हो, बरोबर आहे.
म्हणजे जे काय आतापर्यंत शेड्यूल केले ते मागच्या पण महिन्यामध्ये सर आपला ऊस किती महिन्यात झाल्यानंतर गेला होतो घरापासला?
आपलं तर
अकरा महिन्याचा. आणि त्याचे सरासरी ॲव्हरेज काय निघले?
त्याच्यात तीस गुंठ्यात बासष्ट टन निघलाय.
तीस गुंठ्यात बासष्ट टन.
बासष्ट टन.
म्हणजे अकरा महिन्यात शेतकरी मित्रांनो तीस गुंठ्यात बासष्ट टन ऊस निघलाय. आणि आता हा जो ऊस आहे याच्या चार ट्रॉली गेलेले आहेत, साधारण चौऱ्याऐंशी ते शहाऐंशी टन ऊस गेलेला आहे.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
आणि आता आपण जेव्हा पूर्ण हार्वेस्टिंग होईल तेव्हा शंभर टक्के पाहूया, तेही स्लिपा दाखवून आम्ही ramaagrotech म्हणतो ते जे करतो ते आम्ही दाखवतो, तर ते आपण त्या माध्यमातून दाखवू की स्लिपांच्या माध्यमातून कानडे साहेबांच्या ऊसाच्या प्लॉटवरती एक किती टनेज ॲव्हरेज भरसलंय.
ते
आणि श्री योगेश जाधव सरांनी जे स्टार्ट म्हणजे अगदी ऊस उगवणीपासून ते आज आपण हातात घेतलेला ऊस आहे हा हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण शेड्यूल केलेलं आहे कानडे साहेबांनी ramaagrotechच्या माध्यमातून विश्वास ठेवून. आणि त्यांच्या इतर प्लॉटवर पण आपण कांद्यावर पण आपलं शेड्यूल चालू होतं सर.
हो, कांद्याची टिकवण क्षमता एकदम सुपर, त्याला काजळी नाही, काही नाही, काही नाही.
तर कांद्याची टिकवण क्षमता कशी? शंभर टक्के.
हो
म्हणजे शेतकरी मित्रांनो हे समजून घ्या, प्रगतशील बागायतदार आणि त्यांची मेहनत चिकाटी जी आहे, त्यांचा पूर्ण परिवार शेती पाहतो, तर त्याच्यामध्ये त्यांनी जे मेहनतीने पिकवलेलं जे आज आपलं म्हणतात ऊसाचं झाड किंवा साखरेचं झाड म्हणू आपण ह्याला, तर ते आज आपण पाहतोय ते समाधानकारक आहे का?
हो.
त्यांचे चिरंजीवांना आपण विचारू ऊसाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
मी तर पूर्ण समाधान आहे ह्या ramaagrotechचे प्रोडक्ट वापरून.
म्हणजे टनेज, वजन आहे चांगलं.
टनेज वजन
म्हणजे साधारण तेरा महिन्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी क्रॉस होतोय
पंच्याऐंशी
हो हो पंच्याऐंशी होईल.
एकरी. ते आपण स्लिपांच्या माध्यमातून दाखवू, होईल शंभर टक्के.
हां हां पण होईलच शंभर टक्के
तर योगेश सर, आपण यांना लागवडीपासून म्हणजे ऊस लागवडीपासून त्यांना टप्पे सांगा की काय काय दिलं, फवारणीतून काय दिलं, आळवणीमधून काय दिलं, हे थोडं youtubeवर पाहणाऱ्या शेतकऱ्यांनाही कळेल की ह्या ऊसावर काय काय वापरले आजपर्यंत, ते थोडंसं थोडक्यात माहिती द्या.
कळेल. हां,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण स्टार्टिंगला या ऊसाला त्याच्यानंतर स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न वरून फवारणीला दिलेला आहे.
ही फवारणी, हम्म त्याच्यानंतर दुसरा डोस
त्याच्यानंतर दुसरा डोस दिलेला आहे बायोसमृद्धी ऑल इन वन आणि रूट मॅजिक,
आणि रूट मॅजिक, हा दुसरा डोस आहे.
दुसरा डोस. त्याच्यानंतर तिसरा डोस दिलेला आहे.
पण ह्याचे किती डोस झाले सर? बायोसमृद्धीचे किती डोस झाले?
बायोसमृद्धीचे तीन तीन डोस झाले,
तीन
तीन डोस झाले.
ज्ञानशक्तीचे तीन डोस झाले, सुरुवातीचे
सुरुवातीचे ज्ञानशक्ती,
ज्ञान
ज्ञानशक्तीचे तीन डोस झाले, बांधणीनंतरचे समृद्धीचे तीन डोस झाले आणि फवारण्या तीन झाल्या,
बांधणीनंतरचे डोस झाले हे बायोसमृद्धी. आणि फवारण्या किती झाल्या आपल्या स्टीम ग्रो, रामा गोल्ड, मायक्रोट्रेन?
फवारणी तीन.
तीन फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या झाले.
हा, आणि त्यानंतर ऊस स्पेशलचा एकच डोस झाला आपला, एकच डोस झालेला आहे
ऊस स्पेशलचा एकच डोस झाला आणि बायोसृष्टी
सृष्टीचा एक झाला आणि स्पेशलचा एक झाला.
बायोसृष्टीचा आणि ऊस स्पेशलचा एक एक डोस झाला.
एक झाला. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे शेड्यूल आहे हे शेतकऱ्यांच्या हातात आहे. सुरुवातीची स्टेज होती तीन पानावर ऊस, तेव्हा ज्ञानशक्ती रूट मॅजिक, दुसरा ऊस डोस झाला हा बांधणीनंतर तो बायोसमृद्धीचे डोस झाले कंटिन्यू तीन, त्याच्यानंतर ऊस स्पेशल आणि सृष्टी, आणि वरून फवारण्या जे आहेत ते स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोट्रेन.
ज्ञानशक्ती रूट मॅजिक, बायोसमृद्धी आणि शेवट रामागोल्ड आणि मायक्रोटन.
आणि ramaagrotechचं असंच एक जबरदस्त असं प्रोडक्ट ते म्हणजे ऊसावरती हुमणी, हुमणीवर काम करणारं प्रोडक्ट, हुमणी असो, वाळवे असो, खोडकीड असो कुठली, त्याच्यावर काम करणारं ते प्रोडक्ट म्हणजे बकासूर. तर ह्या बकासूरच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो नुकसान होण्या अगोदर मे ते ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या कालावधीमध्ये बकासूर सोडा आणि आपलं खोडकिडीपासून संरक्षण करा आणि ऊसाचं होणारं नुकसान शंभर टक्के टाळा.
सुरूच.
त्यासाठी आहे ramaagrotechचं बकासूर, रामा बकासूर म्हणून हे वापरा आणि ऊसामध्ये समृद्धी आणि क्रांती करा. आज समाधान हे वाटतं की शेतकरी मित्रांचं जे म्हणजे शंभर टक्के विश्वास ठेवून जे शेड्यूल वापरले त्याचं हे समोर फळ आहे कानडे काका.
हो बरोबर.
मग ते आपण स्लिपांद्वारे शेतकऱ्यांना दाखवूच, जसं पाटसमध्ये सुरेश भाऊ आबळे यांचा प्लॉट आपण दाखवला होता तसं आपण जे करतो ते दाखवतो.
दाखव आहे. हो
म्हणजे जे म्हणतात ना ramaagrotechच्या नेहमी इथून मागच्या पण बाईट आहेत, शूटिंग आहेत की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
हां
आता आपण हे जे प्लॉटवर आलोय हे आपण समक्ष दाखवतोय.
समज.
तर शेजारचे शेतकरी मित्र आहेत तुमचे, शेजारीच ना, काय वाटतंय काका तुम्हाला हे ऊस पाहून?
हां, शेजारीच
एक एक नंबर,
म्हणजे याच्यात काय केमिकल, कुठला रासायनिक, कुठला युरियाचा दाणाही नाहीये.
अजिबात काही नाही.
तुम्हाला खरं वाटतंय का?
नाही नाही स्वतः मी आहे ना इथं.
विश्वास बसतोय का? तुम्ही आहे पण विश्वास बसतोय का?
नाही नाही, बसणाऱ्याला सांगतो की आवर्जून रामा ॲग्रो वापरा.
म्हणजे पन्नास पन्नास हजार रासायनिकचे डोस भरण्यापेक्षा महिन्यातून एकदा पंधराशे दोन हजार पंधराशे दोन हजार हे जर शेड्यूल चालू ठेवलं तर शंभर टक्के जमिनीचा पोतही सुधारतोय आणि ऊसाचं ॲव्हरेज पण वाढते.
पोतबे
म्हणजे याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे, म्हणजे बांधकरी तुम्ही, मग वापरावं का शेतकऱ्यांनी बा?
समाधान. हो, वापरावा, आवर्जून वापरावा.
आता आपलं ते आठ एकरावर सगळंच ते चालू आहे की.
म्हणजे आपले त्या दुसरा नवीन प्लॉट आहे त्याच्यावर
त्यात जाऊ ना आपण, फक्त चेक बघायला चक्कर मारा ना.
शंभर टक्के तो एक पलीकडे बारीक प्लॉट आहे.
खर्च आपला
तर शेतकरी मित्रांनो, आपण या ऊसावरती आतापर्यंत किती खर्च झाला आणि साधारण एकवीस हजार
एकवीस हजार.
हां, एक
एकरी साधारण एकवीस हजार खर्च झाला, म्हणजे start to end total schedule.
start to end तोडेपर्यंत.
मग शेतकरी मित्रांनो, आज नदीकाठी आम्ही दौंड तालुका हा कार्यक्षेत्रात जवळजवळ तीस ते चाळीस टक्के नदीकाठी क्षेत्र सर, तर तिथं पन्नास पन्नास साठ साठ हजाराचे डोस भरून देखील असा ऊस नाही आहे.
नदीकाठी
शेतकरी मित्र सांगतात म्हणजे विश्वास बसत नाहीये की वीस आणि पंचवीस हजाराचा ऊस निघतो. आज आपण समक्ष प्लॉट पाहणी करू आणि नवीन ही ह्यांचा एक प्लॉट आहे ramaagrotechच्या माध्यमातून, जो लागणीचा प्लॉट आहे, म्हणजे तो टिपर लागण आहे की रोप लागण आहे?
साडे हा रोप रोप लागत रोप लागवड.
रोप लागण, तोही आपण दाखवू याच्या कंटिन्युटीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच ऊसाचं आता पुन्हा याच्या स्लिपा आणि त्याला जा होणारा खर्च हे पूर्ण आपण यूट्यूब चॅनलवरती अपलोड करूया. रामकृष्ण हरी.